दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जीवजंतू आणि मलाचं गढूळ पाणी जनावर,
Nashik शहरात डेंग्यू रुग्णांची संख्या वाढत आहे. तसेच पावसामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सिडको येथे अनेक रस्त्यांवर खड्डे पडले असून त्यातून मार्ग काढण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. मात्र मनपा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. गटारी तसेच सांडपाण्याची व्यवस्था आणि विद्यार्थी ज्या रस्त्याने ये जा करतात त्या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य पसरलं आहे. याच अनुषंगाने सिडको महानगरपालिका मध्यवर्ती कार्यालयावर सिडको व ब्लॉक काँग्रेसच्या वतीने मोठ्या प्रमाणावर सिडकोतील या सर्व समस्यांबाबत आंदोलन करण्यात आले. यावेळी मनपा प्रशासनाविरोधात नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी यांसह अनेक घोषणा देण्यात आल्या.
गढूळ पाणी पाजणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांचा नहीं चलेगी, नहीं चलेगी. चले जाओ, चले जाओ, स्मार्ट सिटी चले जाओ.
तर अतिशय भयावह अशी परिस्थिती या ठिकाणी असून या सगळ्याला जबाबदार कोण असा सवाल या कार्यकर्त्यांनी केलाय.
Nashik महानगरपालिकेच्या सिडको विभागीय कार्यालयावर महानगरपालिकेच्या विविध समस्यांबद्दल तक्रार देण्यासाठी सन्माननीय विभागीय अधिकारी कुमावत मॅडम यांच्याकडे आलो होतो आणि या संघर्ष मोर्चाचा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. खरं तर या सिडकोचे अनेक प्रश्न आहेत. संपूर्ण शहर खड्ड्यात आहे, त्याचबरोबर सांडपाणी आणि त्याचबरोबर अतिशय मलमूत्र आणि गढूळ पाण्याचा प्रवाह पाण्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये लोकांना येतो आहे. आज डेंग्यूच्या साथीचं, मलेरियाच्या साथीचं थैमान शहरामध्ये झालेलं आहे. हजारावर पेशंट या शहरामध्ये मिळत आहेत आणि महानगरपालिकेचं अक्षम्य दुर्लक्ष या विविध प्रश्नांकडे आहे. आणि हे सर्व दिसत असताना सुद्धा महापालिकेचे जे काही अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, या प्रश्नांकडे तेवढ्या गांभीर्यानं बघत नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे. शहरामध्ये या सिडकोमध्ये विविध भागांमध्ये मोठ्या ओपन स्पेसेस आहेत, गार्डन आहेत. त्या गार्डनमध्ये आज ठेकेदारांच्या मटेरियल ठेवण्याचा उद्योग चाललेला आहे, त्यांचा डम्पिंग म्हणून वापर केला जातो आहे. गटारी अशा दुथडी भरून रस्त्यावर वाहत आहे आणि कोणी बघायला तयार नाही. शाळा आणि कॉलेजच्या रस्त्यांवर जाण्या येण्याच्या अतिशय महत्त्वाच्या मार्गावर जिथून विद्यार्थी आणि लहान मुलं जाता येतात, अशा ठिकाणी चिखलाचं साम्राज्य आहे, घाणीचं साम्राज्य आहे आणि जिथे मोठ्या संख्येने ये जा आहे, मोठ्या संख्येने वावर आहे, अशा बाजारपेठेंच्या ठिकाणीसुद्धा रस्त्यांवर खड्डे आणि मलबा असा रस्त्यावर वाहतो आहे. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. आरोग्य अधिकारी इथे या गोष्टीकडे लक्ष गांभीर्यपूर्वक बघायला तयार नाही आणि कोट्यवधी रुपयांचा खर्च या महानगरपालिकेचा आरोग्यविषयक प्रश्नांकडे होतो आहे. केरकचरा काढण्यासाठी पासून तर साफसफाईपर्यंत असं कोट्यवधी रुपये खर्च होत असताना सुद्धा हे प्रश्न जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर असेल तर ही महानगरपालिका ठेकेदारांच्या ताब्यात दिली काय आणि ठेकेदारांच्या भरोशावर हे प्रशासन चाललेलं आहे काय, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून या नागरिकांचा जीव असुरक्षित आहे. खड्ड्यामध्ये तो पडतोय, धडपडतोय. ॲक्सिडेंटमध्ये अनेक लोक आज दवाखान्यामध्ये आहेत, लहान मुलांचे जीव धोक्यात आहेत. शाळा कॉलेजच्या बसेस आणि रिक्षामुळे या नागरिकाचं जीवन असुरक्षित झालेलं आहे. अतिशय भयावह परिस्थिती या शहरामध्ये आहे आणि हिच्यातून आम्हाला कोण सोडवणार, परमेश्वर सुद्धा हे दुरुस्त करेल का नाही याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतो आहोत, जर प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही तर निश्चितपणे या अधिकाऱ्यांना आम्ही या महापालिकेच्या केबिन बाहेर पडू देणार नाही आणि तिथेच त्यांचा ज्या पद्धतीने निषेध करायचा तो मग तो जनता ठरवेल आणि त्या जनतेचा अधिकार आम्ही त्यांना इशारा देऊन सांगू इच्छितो की ताबडतोबीनं आम्हाला हे असुरक्षित जीवन सुसह्य करा, नाहीतर आमच्या या संतापाला तुम्ही सामोरं जा.
यावेळी राजेंद्र बागुल, आकाश छाजेड, विजय पाटील, अण्णा पाटील, सुभाष देवरे, लक्ष्मण नानासाहेब जायभावे, नाना भामरे, संतोष ठाकूर, स्वप्नील पाटील, अण्णा मोरे, सुरज चव्हाण, बोडके, जाधव व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. भावेश बागुल, दक्ष न्यूज, nashik.